मित्रांनो, घनश्याम दरोडे जसा अनेक छोट्या मोठ्या खेड्यांमध्ये फेमस आहे, तसाच तो महाराष्ट्रभर देखील फेमस आहे. पण आता त्याला बिग बॉसमध्ये संधी मिळाल्यानंतर त्याने बऱ्याच गोष्टींचा खुलासा केला आहे आणि त्याच खुलाशांपैकी हा आणखी एक खुलासा. घनश्याम दरोडे हा सगळ्यांपैकी थोडासा वेगळा आहे, कारण त्याची उंची कमी आहे. आपल्या उंचीबद्दल सांगताना घनश्याम सांगतो की माझी उंची कमी असल्यामुळे मला अनेक ठिकाणी वाईट अनुभव आलेत. त्या अनुभवांपैकी आज माझं वय हे बावीस आहे, पण याच उंचीमुळं मला अनेक ठिकाणी लग्नासाठी नकार मिळाल्याचं घनश्याम सांगतो. माझे वडील शेतकरी आहेत आणि शेतकरी कुटुंब म्हणलं की संघर्ष हा अटळच असतो. माझ्या वडिलांकडे अनेक सावकारांचं कर्ज होतं. या कर्जाच्या ओझ्याखाली माझे वडील दबलेले मी अनेक वेळा पाहिलेत. सावकाराची दमबाजी, अनेक वेळा शिवीगाळ ही मी जवळून अनुभवली आहे. घनश्याम पुढे सांगतो की मी अनेक वेळा अनेक राजकीय सभांमध्ये आपली भाषणं केलेली आहेत. माझ्या भाषणांमुळे काहींचा पराभव देखील झाला असंही घनश्याम सांगतो. पण पराभव कोणाचा झाला यापेक्षा महत्त्वाचं मला जे वाटतं ते म्हणजे हे होतं, कारण माझ्या गावाला जाण्यासाठी मला चांगला रस्ता नव्हता आणि तो रस्ता झाला तो माझ्या भाषणांमुळे झाला, हे घनश्याम अभिमानानं सांगतो. घनश्याम हा श्रीगोंद्याचा आणि श्रीगोंदा चांगला बागायत एरिया आहे हे आपण ओळखून आहोतच. मी छोटा पुढारी हे समीकरण त्या भागातील लोकांना चांगलंच माहीत होतं. मी स्टेजवर आलो की टाळ्या आणि शिट्ट्या पडायच्या आणि हे बघून मीही चांगलाच भारावून जायचो. त्यावेळी सोशल मीडियाचा जमाना कमी होता. पुढे पुढे सोशल मीडियाचा जमाना आला. अनेक टी व्ही चॅनलने माझी दखल घेतली आणि अनेक ठिकाणी मुलाखतीही घेतल्या. त्यातून मी महाराष्ट्रभर फेमस झालो. महाराष्ट्रातल्या जनतेने मला भरभरून प्रेम दिलं.
हळूहळू तो इतका फेमस होत गेला की अख्खा महाराष्ट्र त्याला ओळखू लागला, असंही तो बोलताना सांगतो. घनश्याम सध्या आई आणि वडील यांच्यासोबत राहतो. घनश्यामला एक बहीण देखील आहे आणि ती सासरी असते. तिचे पतीही यूट्यूबवर काम करतात. मी लहान असताना शाळेत जायचो आणि शाळेत गेल्यानंतर अनेक मुलं माझी टवाळकी उडवायचे. माझी उंची कमी आहे यावरून अनेक मुलं मला चिडवायची. त्यावेळी अनेक वेळा मी एका बाजूला जाऊन रडत बसायचो, असंही घनश्याम सांगतो. पुढे घनश्यामला चित्रपटामध्ये देखील काम करण्याची संधी मिळाली. छोटा पुढारी या चित्रपटाच्या माध्यमातून त्याने अभिनयामध्ये देखील चांगलाच ठसा उमटवला. पुढे तो चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर तो महाराष्ट्रभर चांगलाच गाजला सुद्धा. पुढे मुसंडी या मराठी चित्रपटाचं प्रमोशन देखील माझ्या हस्ते झालं आणि याचा मला आनंद आहे, असंही तो यावेळी सांगतो. आता हळूहळू माझ्या घरची परिस्थिती रुळावर येत होती, पण माझ्या घरच्यांना एक मात्र चिंता कायम सतावत होती आणि ती म्हणजे माझ्या लग्नाची. माझ्या वडिलांनी अनेक वेळा माझ्यासाठी स्थळ बघण्याची किंवा मुलगी बघण्याची अनेक प्रयत्न केले, पण त्यांना प्रत्येक वेळी अपयश येत होतं. कारण शेतकरी कुटुंब म्हणलं की अनेक मुली नकार देतात, हे जरी सत्य असलं तरी त्यातूनही माझी उंची कमी हे आणखी दुसरं कारण. त्यामुळं मी जरी फेमस असलो तरी मला मुलगी इतक्या सहजासहजी मिळेल असं नव्हतं. घनश्याम याचं आजही लग्न झालेलं नाही, पण एक दिवस नक्की होईल असा विश्वासही त्याने बोलून दाखवला. सध्या तो बिग बॉस मराठीच्या घरात आहे, चांगला खेळ करत आहे आणि आपल्याला काहीतरी वेगळं करण्याची संधी देवानं मला दिलेली आहे. त्यामुळं माझा देवावर पूर्ण विश्वास असून माझं लग्न देखील कुठेच ना कुठे नक्कीच.